नाही, आता ताई पुढे आहेत, पण आता काय फक्त 3च राऊंड झालेत, अजून 18-19 राऊंड राहिलेत.
बर.
आता एक ब्रेक आपण आता आपल्याला ब्रेक दिल्यामुळं सगळे आता बाहेर आले, पण ह्या 3 राऊंडमध्ये साधारण चांगल्या लीडने आपण पुढे आहोत.
किती अंदाजे किती राऊंडमध्ये किती लीड
किती आहे मतांनी?
चांगल्या लीडने पुढे आहे.
येते सांगा.
पण
तुम्हाला आता थोड्या
कुठल्या कुठल्या मतदारसंघातून पुढे?
काय अपेक्षा आहे ताई, असंच त्यांची लीड पुढे राहील का शेवटपर्यंत?
वेळात तुम्हाला कळेलच. अशी एक अपेक्षा आहे, पण शेवटी आता काय मतदारसंघ खूप मोठा आहे, फक्त 3च राऊंड झालेत, त्याच्यामुळं आज आत्ता लगेच काय सांगता येणार नाही. पण आज आत्ता ताई खूप मोठ्या लीडनी पुढं आहेत हे बघून आम्हाला आनंद होतोय.
कुठल्या मतदारसंघातून आघाडी आहे?
सगळीकडेच आघाडी.
सगळीकडं अगदी खडकवासला, baramati च काय परिस्थिती?
baramati शहरमधून.
खडकवासला फक्त थोडंच निम्म निम्म होतंय, बाकी सगळीकडं आपण खूप पुढं आहे.
बर. विजयाची अपेक्षा आहे का तुम्हाला?
baramati मध्ये आपण चांगलं, baramati मध्ये आपण चांगलंच पुढे आहे.
baramati त किती लीड आहे?
सगळ्यात जास्त ऐका जरा, सगळ्यात जास्त लीड आपल्याला baramati ने दिली आहे आत्तापर्यंत, हे आपल्याला दिसतंय.
नाही, किती आकडा?
100% फायदा होईल असं आम्हाला वाटतंय. आम्ही सगळ्यांनी, फक्त मी नाही, आम्ही सगळ्यांनीच, आमचं अख्खं संपूर्ण कुटुंब असेल, कार्यकर्ते असतील, आमचे सहकारी असतील, सर्वसामान्य लोक साहेबांबरोबर असल्यामुळं सगळ्यांनी खूप कष्ट घेतले. जनतेने ही निवडणूक त्यांच्या हातात घेतल्यामुळं मला विश्वास आहे की हे लीड आपलं शेवटपर्यंत टिकेल. काय आहे, आता फक्त जसं मी आता तुम्हाला आधी सांगितलं की फक्त 3च राऊंड झाले, 18-19 राऊंड राहिले, त्याच्यामुळे ठीक आहे, बघू परत आपण बोलू.
राऊंड आहे. हां, किती लीड नाही येतील ताई?